लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
अयो दादा, कस काय आला? ये की, ये बस. धर दादा पाणी.
मला नको तुझं पाणी.
का रे, काय झालं?
मला कळलंय तुझ्या मुलीचं लग्न झालंय.
हो दिलं दादा लावून.
मला का नाही कळवलं तू?
नाही सांगितलं दादा तू चिडशील म्हणून.
आज मी गावचा सरपंच आहे, ही मला पटणारी गोष्ट आहे का?
होतं पोरीचं प्रेम म्हणून दिलं रे दादा लावून लग्न.
मला कधी खाली बघायची पाळी आलं तरी
हो की दादा, बरोबर आहे अरे, पण होतं तिचं प्रेम म्हणून दिलं लग्न लावून. पोरगा गरीब आहे पण त्याच्या घरी शेती आहे, पोरगा कष्टाळू आहे आणि चांगलं आहे घरचं, आणि पोरीला आवडलं म्हणून दिलं मी लग्न लावून बघ.
तुला पोरगी नीट सांभाळता आली नाही का?
हो दादा, पण आता प्रेमापुढं करणार काय? आजकालची मुलं प्रेमाच्या पुढं बोलूनच देत नाहीत बघ.
तिला आवडलं म्हणून त्या एका गरीब घरात मुलगी दिली.
हो दादा, तुझं सगळं म्हणणं मला पटतंय र, पण आता तुला पण एक पोरगी आहे.
माझ्या पोरींचं असं केलं ना मी तुकडेच करीन पोरीचे.
असं नको र बोलू दादा, असं करून नाही जमत.
तुम्ही तुमच्या पद्धतीने राहावा. आमचे तुमचे संबंध तुटले. मी तुला मेलो, तू मला मेली.
अरे असं नको वागू दादा,
आजपासून माझ्या घरात उमरात चढायचं नाही.
आपलं बहीण भावंडाचं प्रेम आहे दादा, असं नको बोलू तू.
आजपासून माझ्याबरोबर बोलायचं नाही, शब्द उच्चार करायचा नाही माझ्याबरोबर.
अरे का दादा असा वागतोयस तू? अरे दादा ऐक तरी थोडं. काय ही गाबडी बॉल टाकते ती इथं कुंड्या बिंड्या फुटायच्या. कोण आहे, कुणी टाकलाय रे बॉल?
ए, मावशी माझा बॉल आहे दिग.
कुणी बॉल टाकलाय ही आधी सांग मला.
बॉल तो तिथं क्रिकेट खेळणारा तिकडे बाहेरच थांबलाय, तो गेला पळून तुझा आवाज ऐकून.
मला तरी वाटलंच म्हणूनच तू आलाय बघ.
हम्म.
मी तुला बोलायची नाही काय ना, म्हणून त्यांनी पाठवलं असेल तुला.
बरं ती जाऊ दे मरू दे, तू माझ्या उलट बाडबाड करू नको. दिदीच्या लग्नाला बोलावलं नाही लक्षात ठेव.
आता तूच बोलायचा राहिलाय बघ. ती सकाळी आला भाऊ माझा गेला बडाबडा करून, आता तू पण बोल. राहिलं सायलं नाही सांगितलं.
का बरं त्याला बी लग्नाला नव्हतं बोलावलं काय? म्हणजे सगळ्याला न सांगता लग्न केलं.
आता काय करणार, काठीचं प्रेम होतं.
एवढंच एवढंच खर्चाचं टेन्शन होतं तर मग आम्हाला तरी आता तरी कायला कळून द्यायचं.
अरे बाबा, खर्चाचं टेन्शन बिन्शन काय नव्हतं, तिचं होतं प्रेम त्या पोरावर. काय करणार बरं?
गेली असती पळून म्हणजे मग काय करायचं होतं?
हो म्हणजे love मॅरेज होय.
हा म्हणून तर ना. मग आता त्या भावाला कोण सांगायचं, गेला बडाबडा करून मला.
हा त्याच्या स्वाभिमानाला लई ठेस लागली असेल.
हो ना, आता काय करायचं.
मग काय म्हणला तो मग?
आता म्हणला मी एवढ्या गावचा सरपंच आणि तो अशा गरिबाच्या घरात पोरगी दिली या, माझ्या पोरीने जर असं काय केलं तर तिला मी जीवच मारेन. मारेल का रे?
मारीन बी काय सांगावा, अरे बघितलं तरी बिया वाटत आहे कसलंय ती टेंगड्या नुसता.
आता काय माहिती, पण मी तर दिलं बाबा करून, मरू दे तिकडं, तिचं होतं प्रेम, आपली इज्जत जाण्यापेक्षा कर.
हा तू निष्ठूर झाली, तुला काय आता तुझं काय राहिलं? हा आणि तुला मग हे नाही झालं वय निदान मामाला तरी बोलवायचं पोरीच्या. हा
आता कसं मामाला तरी सांगतो, ती मामाचा तोरा माहिती आहे ना तुला.
हा सरपंच सरपंच म्हणून मिरवायची सवय आहे त्याला,
मी हा मला एकतर लय बडाबडा करून गेलाय, म्हणला माझ्या दाराची पायरी चढू नको आता, माहिती आहे का तुला.
म्हणजे संबंधच तोडून गेला होय.
संबंधच तोडून गेलाय, अजिबात माझ्या दारात उभा राहू नको म्हणलाय मला.
मग दुश्मन का दुश्मन दोस्त. हा
का असं का बोलतो?
त्याच्याबद्दल मला एक गोष्ट अजून तुझ्यापाशी बोलायची, तुला राग नको येऊन देऊ तुझ्या भाऊ म्हणून.
काय? हं, नाही
काय झालं, एक दिवस मी ना आम्हाला ती झोपडपट्टी भेटायची होती, तर म्हणलं अहो सरपंच आम्हाला तेवढी झोपडपट्टी द्याव, तो आमचं त्या लिस्टमध्ये नाव नाही आहे.
हं, हं,
तर मला काय म्हणतोय, अरे तुला काय झोपडपट्टीची गरज आहे, एवढा ठणठणीत आहे, कामं करायचे हे करायचे, सरकार काय तुम्हाला आयतं बसून खाऊ घालणार आहे का?
हां
पण हक्कच आहे ना आमच्या.
दिलं पाहिजे.
सरपंचाने एवढं बोलावं का? घरातले पाच मतं त्याला दिली आम्ही, वरून लोकांना दोन दोन हजार वाटले. मी म्हणलं सरपंच आम्हाला काय पैशाची गरज आहे, आम्ही तुमचे माणसं इथं. नाही पैसे दिले बाबांनी आम्हाला, आणि नाव तर नाव नाही घातलं.
हं.
एवढा माज आहे त्याला सरपंचकीचा, त्याचा माज आहे ना एखाद दिवशी मी घाटून मोडीत असतो. तुझा भाऊ आहे, तुला राग काय आहे ना, पण बघ तू रडवीत असतो एखाद दिवशी चार माणसात त्याला मी.
आता मला गेलाय बाबा रडवून तो.
त्याचं काही डोक्यात नको घेऊ, ते ना एखाद दिवशी त्याचे बी हाते ना दगडाखाली येत असतात. सगळ्याला ज्याचं जळतं ना त्याला कळतं, ही बी गोष्ट त्याला कळून चुकन एखाद दिवशी.
हे बराबर आहे तुझं बघ. आता त्याला पण पोरगी आहे.
नाही नाही त्याची पोरगी नाही तशी वागायची, अरे कसलं कडक आहे ती, पोरीला असं न बघितलं ना तरी पोरगी चळचळा कापती.
आता माझ्या पोरीला बी पोरगं न्यायला आणि आणायला होतं की, होती का एकटी कुठं?
त्याला काय गडायची म्हणल्या गोष्ट बरं असू दे ना, पोरीच्या मनासारखं झालं आनंदी येईन ती, दुसरं काय लागत आहे.
हा ती तर आनंद आहे.
बाकीच्या गोष्टी ठीक आहे, सगळ्यांना पसंत असलं म्हणजे झालं, पोरीला आवडलं तिला आयुष्य घालवायचंय, आपल्याला काय करायचंय. हा ते बरं आहे, जाऊ दे.
हो तेवढं एक बरं आहे बाबा.
सरपंच जर परत काय म्हणला ना मी बघतो त्याला, तसं बी मी बघणारच आहे त्याला एकदा बघतो, त्याचे हात आहेत ना अशी चिप खाली घालतो ना, नाही त्याचे बोट मोडूस तर त्याला काढीत बाहेर आता.
बरं जाऊ दे, माझी पोरगी तर सुखाची आहे ना, मरू दे तिकडं. बाकीच्यांना काय म्हणायचं ते म्हणू दे.
काय सरपंच,
काय म्हणता?
राम राम.
राम राम. बरं, काय म्हणताय?
आयला ज्याला नाही शोक त्यांचं नाव अशोक. अहो लय दिवसातून गाठ पडली आपली.
हां.
मला सांगा, तुम्हाला मी त्या झोपडपट्टीत माझे नाव टाकायला लावलं होतं, तुम्ही माहिती एवढं काम नाही केलं बरं का.
आता मी सांगतो, आता मला शोक करायची पाळी आली.
काय शोक करायची पाळी आली तुम्हाला?
आमच्या बहिणीचं माझं खटकलं.
आता ती सगळ्या घरोघर आहे, घर सोडलं की बहीण भावाची भांडण हायचंच की.
हो,
मग असं काय खटकलं तुमचं?
ते लग्न केलं त्या पोरीचं, पण मला बोलावलं नाही.
हां, तुमच्या भाचीचं ना,
हां.
मला म्हणली, मला कळलं बाहेरूनच. असू द्या, जाऊ द्या, पोरीच्या मनाने झालंय, तुम्ही काय टेन्शन घेता.
तसं नाही, आज मला कळवायला पाहिजे ना, मी भाऊ आहे कसं का ना.
आणि भाऊ असलो तरी तुम्ही सरपंच गावचे शेवट,
आणि मग
आणि भाचीच्या लग्नात मामाचा तोरा कसा असतो,
आज तर तुम्हाला माहिती आहे ना, मग कसं काय ते असं झालं. मला किती राग आला असेल, मला किती डोक्याला चेन झाला असेल माझ्या.
बेकारी झाली. आणि त्यातले त्यात तुम्हाला गावात एवढा मोठा मान, आणि तुम्हालाच लग्नाला नाही बोलावलं. तुम्हाला लोक विचारित असते, अहो तुमच्या भाचीच लग्न झालं, बोलावलं नाही, आणि तुम्हालाच बोलावलं नाही.
तसंच झालं आहे बघा मग, म्हणून माझ्या डोक्याला चिन्ह.
मी बोलणार आहे एखाद्या दिवशी तुमच्या बहिणीला, आमचे लय जवळचे संबंध आहेत, आम्ही तिथंच राहिला इथं.
हां
आता तुम्ही नशीब तुम्ही एकाच गावात बहीण दिलेली, त्याच्यामुळे तुमच्या गाठी बिठी होतात. आणि आता तर असे भांडणं पेटून नका ठेवू.
हां
कसं होतं, गावातली गावात बहीण भावाचे भांडणं चांगले दिसतात का?
नाही तसं
असू द्या, झालंय लग्न लावलंय, कशाला एवढं. आणि नाही बोलावलं तर नाही बोलावलं, तुम्ही बी बोलू नका त्यांच्याबरोबर परत. हा
त्यांनी मला सहनच होणार नाही, ती
हा तुमच्या प्रतिष्ठेला सहनच होऊ शकत नाही.
नाही होणार.
काय अधिकार, अहो एका मामाला लग्नाला नाही बोलावलं म्हणजे. आम्ही म्हणतो तुम्ही हे सहनच कसं केलं, तुम्ही शिव्या का नाही दिल्या त्यांना?
लोक मला बघून चळचळा कापतात, माझी बहीण बहिणीची पोरगी असं करते म्हटल्यावर
हा ना, ते बी हाय म्हणायला, तुमचा मान नाही ठेवला त्यांनी. काय का असाना, जाऊ द्या मरू द्या, आपण बघू. तुम्हाला काय कायची गरज आहे? अहो तुमचा असं आसवालासारखं एक केस गळून पडला म्हणून काय आसवाला फरक पडतो का? जाऊ द्या मरू द्या, शेवटी सरपंच आहे, तुम्हाला दुःख मानून काय उपयोग आहे का? हा, आलं किती आणि गेले किती, त्याची काय पर्वा करायची? आपल्या तेवढं फक्त सरपंच ह्या election ला आपल्या यादीत नावच आलं पाहिजे, मला झोपडपट्टीच भेटली पाहिजे. नाही भेटल्यावर मग बघा.
मिळणार
अहो पाच मतदान आहे आमचं, भविष्यात अजून दहा करून दाखवू तुम्हाला मतदान.
मिळणार, काय हरकत नाही. मी तुम्हाला शब्द आज देतो.
तुम्ही काय करता, election आलं की आम्हाला ही त्यात आश्वासनं देऊन ठेवता, आणि election गेलं की परत आम्हाला विचारित नाही.
नाही नाही, आता तसं होणार नाही.
आता चोवीसच्या election मध्ये आमचे कामं झाले पाहिजे.
हो, होणार होणार, शंभर टक्के होणार.
तुम्ही शेवटी सरपंच आहे, शब्द आहे ना, बघा मंदिरासमोर तुम्ही शब्द दिलाय, विसरू नका.
शब्द मी शब्द देतो. हा शब्द, हा हो, शब्द दिला आहे. हो.
येऊ का मी?
ए, झोपडी पडते पाहिजे ह्याला.
आता आहे ना सरपंच लय तावडीत सापडलाय, ह्याच्या मनात लय आग लागली ना, ह्याचा फायदाच घेतो आता. बराबर कपची खाली हात आले त्याचे, आता बघतोच.
पप्पा, जेवण वगैरे झालं?
हो झालं.
गोळ्या घेतल्या तुमच्या?
हो घेतल्या.
ते ते तुम्हाला एक बोलायचं होतं मला.
पटकन सांग, मला गावात काम आहे.
तुम्ही रागवणार तर नाही ना?
सांग ना तुझं काय काम आहे ते.
माझं एका मुलावर प्रेम आहे.
कुठला मुलगा?
तो माझ्यासोबत कॉलेजमध्ये शिकायला होता, आम्ही एकत्र होतो.
काय करतो मुलगा?
त्याचा त्याचा पिकअप आहे, त्याच्यावर तो ड्रायव्हर आहे.
मी तुझ्यासाठी पायलट मुलगा बघितला आणि तुला ड्रायव्हरवर लग्न करायचंय.
मला त्याच्याशी लग्न करायचंय, मी नाही राहू शकत आहे त्याच्याशिवाय.
तुझ्या इच्छा इच्छा होती म्हणून मी शाळा शिकवली. तेव्हा जर लग्न लावलं असतं तर माझ्या मागे खोळ लागलं असतं.
आतापर्यंत मी तुमचंच ऐकत आली आहे, कधीतरी माझं पण ऐका ना. मला काय नाही ऐकायचं, मला त्याच्याशीच लग्न करायचं, मी त्याच्याशीच लग्न करणार आहे.
जास्त चुरचूर बोल नको. मला नाही कुठला शोक, म्हणून माझं नाव अशोक. आणि इकडे मोबाईल. उद्यापासून शाळा बंद, सगळं बंद. दोन दिवसात तुझं लग्न लावतो. हो घरात.
जान्हवी, बाहेर जा की खेळायला.
हा नाही बाबा, मागच्या वेळेस मावशीकडे पाठवलं आणि वावरात लगेच हा वाटकरी आणला, म्हणून मी नाही जात.
जा की बाहेर खेळायला. कसली ग हा,
नाही बाबा,
घरात बसून नुसती गरगुशी झाली.
जा, तर तुझी मैत्रीण आली खेळायला.
नाही जाणार. श्री
इकडे बघ श्री, आता थांबलीस तर खेळ त्याच्या बरोबर.
बर ए श्री
काम जाऊन पडले ती इथं बसावं लागतं तुमच्या बरोबर.
श्री
मग काय बघताय, पोरग पुरं खेळताय त्याच्यावर खेळावं.
खेळतोय ना.
ए श्री.
कोण आहे मग, कोण आहे ती?
मला नाही माहिती, मी नाही बोलावलेलं.
शुकशुका करते तुम्हाला.
मला नाही माहिती कोणी असन, भांड्यावाली असन बघ.
पप्पा तुम्ही मला फोन मध्ये दाखवलेलं तीच आहे का?
भांडीवाली कशाला असेल?
कोणती फोन मधली
कोण गा, कोण होती फोन मध्ये?
अहो ती
नाही, ती काय रेशमा आहे काय? हे
ओ कुठं नाव निघायला लागलेत, कोणी रेश्मा?
कोण नाही, प्रियंका असन, जाऊ दे मरुती.
ती व्हिडिओ कॉल मध्ये बोलत होती तीच का प्रियंका?
अयो आता व्हिडिओ कॉल मध्ये मी बोलत होती का? ए इकडे या ग तू, इकडे या ग, इकडे या, पुढे बघतीच कोण आहे.
अरे मला नाही माहिती का, बसा तुम्ही.
तिथनच काय शुकशुक करती माझ्या नवऱ्याला. हा उभर कोण आहे उघड, तुम्हाला नंतर बघते मी आता.
हा गे, ही सरपंचाची पोरगी आहे, काय बी संशय घेते माझ्यावर. अरे माझ्यासारखा चारित्र्य संपन्न माणूस नाही अख्ख्या गावात.
अव ती तोंड झाकून आली म्हणून तुमचं खरं तरी निघलं.
काय खरं निघलं?
कोणी रेशमा आणि कोणती दुसरी काय नाव घेतलं तिचं?
काय गावात नावं नाहीत काय कोणाची?
हा गावात ना व्हिडिओ कॉलवर नंतर बघते आता, तिचं बघूया ती आली कशासाठी.
हा
बोल ग बाई.
अरे दादा, माझं पप्पांनी ना सगळं मोबाईल बी काढले आणि माझं घरात येणं म्हणजे घरातनं बाहेरच निघायचं नाही असं सांगितले. तर मा-
आता काय त्या सरपंचाला रोग उठलाय?
अरे मला एक
सगळं गाव पिळून खाल्लं ना, आता काय झालं?
अरे मला एक पोरगं आवडतं आणि मला त्याच्याशी लग्न करायचं. मी पप्पांना सांगितलं पण ते माझं ऐकतच नाहीत. तू माझं एक काम करशील का?
बघा आता, बघा ऐका, आवडतंय पोरग त्याच्या बरोबर लग्न करायला निघाली.
मग चांगली गोष्ट आहे की.
आमचं बघा, आमच्या न- गळ्यात बांधून दिलंय असलं ताईत.
असलं माझी काय आता झाली की दोन लेकरं असलं न तसलं.
बरं दादा वहिनी ते थांबा बरं तुम्ही. मी का आलीये?
धर
माझं टेन्शन मध्ये म्हणून मी आली आहे ना तुमच्याकडं. प्लीज दादा, माझं एक काम करशील का?
बोल बाई, आता सगळ्याचे काम करतो, तुझं का नाही करायचो?
ऐक ना, आत्याचं घर खूप लांब आहे आणि मी तिकडे गेली ना तर पप्पांना लगेच कळल मी तिकडे गेली. तू ते
अरे तुझ्या त्याला सुद्धा तुझ्या बापाने लई शिव्या दिल्यात, म्हणला माझ्या उंबऱ्यात उभा राहू नको.
तरी पण आत्या ना खरंच माझी मदत करेल. तू आत्याला जाऊन हे सगळं सांग ना, आता काहीतरी ह्यातनं तोडगा काढेल रे.
मला बी तुझ्या बापाची जिरवायचीच आहे, त्याच्यामुळं ठीक आहे, तुझ्यासाठी करतो काहीतरी, बघतो.
हा
आता सरपंचाचे हात दगडाखाली आले तर मी बी फायदा करून घेतो. आता काय करायचं ते बघतो,
बरं मी जाते, तू तेवढं आत्याचा निरोप पोचव. हा, परत जर पप्पांनी बघितलं तर अजून ओरडतील.
बघतो मी. हा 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 जाऊ जातो मी.
जा बाया झाकून.
हा.
कोणी रेशमा आता सांगा मला, गेली ती कोण रेशमा व आणि व्हिडिओ कॉलवर बोलताय
अरे ते कंपनीचा फोन होता, ती बाई म्हणली हॅलो मी कंपनीतून रेशमा बोलते, तू काय बी नको लावू त्याचं.
कुठं माझी? हा व्हिडिओ कॉल करेल ती, व्हिडिओ कॉल करेल का कंपनी वाली? कुठे माझी काठी?
आता करत्यात कुठे तर कसं राहत्यात तुम्ही, करत्यात फोन ऑन करत्यात फोन.
कुठे का पोरे काठी माझी? काठी आण, आण उठ काठी आण, उठ.
अगं अगं करत्यात फोन, तू ग
उठताय का नाही तू? काठी घेऊन ये की तू काय बघत बसली बा माझं तोंड?
ए कुठं चालली, थांब बस, लगेच निघाली काय? कोणाची पोरगी तू?
तुम्ही ना फटकवायचा आलाय.
चॉकलेटी मागाय मागायच्या माझ्या काही येते ना, आईचं ऐकती काठी आणायला म्हणून.
पोरगी माझे माझंच ऐका, तुमचं ऐकायची वय. तिने बी खरंच सांगते ती, खरंच सांगते ती, खोटं वय बोलणार आहे, माझं लेकरू आहे ती, खोटं कधीच नाही म्हणणार.
माझा काय अधिकारच नाही होय. मी ना त्या लोकांची पहिला बदला घेणारी ज्यांनी मला लग्नात आशीर्वाद दिला होता सुखी भव म्हणून.
का
असले तुडू तुडू हाणतो ना त्यांना,
मग काय चुकलं? मग काय सुखी नाही काय आता?
कायच चुकी कोण म्हणन मला सुखी आहे मी?
आणि आता घावणार बी नाही ती तुम्हाला. गेला असते निघून कुठल्या कुठं, कोण घावायचं आशीर्वाद दिले लग्नातला? आता लावलं पोरग रडायला.
का रे दादा असा बसलाय?
का माझ्या दारात आहे तू? कशासाठी आली माझ्या दारात तू?
आले आले तुला भेटायला.
काय भेटायचं आहे?
बहिणीच्या नात्याने आलं पाहिजे ना, तू एवढ्या दिवस आला नाही माझ्याकडे.
तुझ्या तुझ्या मुलीचं लग्न झालं, मला बोलावलं नाही. आता माझी मुलगी त्याच विचारावर आहे की जेणेकरून आता ती मध्ये मला दुसरं नाव मुलगा पसंत आहे, मी काय करायला पाहिजे?
काय करायला पाहिजे? दे ना लावून मग तिचं लग्न. म्हणती ती तर द्यायचं लग्न लावून.
हो सरपंच, काय झालं? अहो पार बाहेर आवाज येतोय तुमचा, काय बडबड बडबड लावलंय?
अहो जे जे आता ही माझी बहीण आहे, हिची बहीण हिची हिची बहीण आहे तर तिचं मुलगीचं लग्न झालं.
हां हां
आता माझी मुलगी त्याच मार्गावर चालली, ती लग्न करायची म्हणते.
आता साऱ्या गावात उठलं की आता तुमची पोरगी गेली पळून म्हणून, आता काय राहिलं? नाक गेलं तुमचं गावात. अहो तुम्हाला पोरगी सांभाळता नाही आली. हा काय तुम्हाला काय तुम्ही बोलाता? त्यांना बोलायचा काय अधिकार आहे? त्यांनी थाटात लग्न लावून दिलं पोरीचं. हा पोरीची इच्छा होती तर त्यांनी पोरीच्या इच्छे खातर लग्न लावून दिलं.
मग किती दिवस झालं मी हीच दादाला समजून सांगते या,
तुमची पोरगी म्हणत होती ना तुम्हाला, आधी तुमच्या पोरीने कानावर घातलं होतं ना, मग तेव्हा तुम ऍक्शन घ्यायचं काम होतं का नव्हतं तुमचं? आणि काय तुम्ही गाव सांभाळता कशाला? अहो तुम्ही तुमच्या बघितलं तर लोक चला चला कापत आहेत, अजून बघितलं की मान खाली घालतात, एवढा दर्जा तुमच्या. आणि तुम्हाला एक पोरगी नाही सांभाळता आली. त्या दिवशी बहिणीला काय काय बोलले तुम्ही,
ते कुठं लक्षात आहे तवा त्याच्या.
आणि आज तुमच्याच घरात एवढा मोठा कल्लोळ झाला, तुम्हाला आला का सांभाळता? काय अवस्था झाली तुमची सांगा तुम्हीच.
म्हणून तर विचारपूस करायला आली मी, तर माझ्यावर चिडायला लागलाय. आली त्या दिवशी पण आला घरी, तडतडा मला बोलून गेला. दादा असं नसतं, आपली इज्जत आपणच झाकून ठेवायची असते. आज तिला हाय पोरगती पसंत तर दे ना करून तू, काय नसतं.
आता माझे पोरगं कुठं ती मला दिसेना.
तुझी
अहो आता गेली तर कुठे नाही यायची तुमची पोरगी? एवढ्या रागात आणि ह्याच्यात कोणाला पोरीला हे असतं का म्हणून दाखवतं का कोणी, मी तुझ्यासाठी हे केलं, मी तुझ्यासाठी ते केलं, असं असतं का म्हणायचं? हा अहो केलं मग काय काय झालं? आई बापा कशासाठी असतात? करायसाठीच असतात ना.
बघ तुझी तर तयारी असेल ना व्यवस्थित, तर मी तिला कुठनं पण शोधून काढीन. आणि माझ्या
हाय का तयारी सांगा?
आहे ना तयारी?
तुम्ही परत बंदूक बिंदूक कुठून काढायची नाही पाठीतून बिठीतून.
नाही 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 हो तयारी.
तयारी आहे ना?
बघा शब्दाला मागं फिरू नको,
नाही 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 करणार.
परत माझी मानन प्रतिष्ठान ही म्हणू नको.
हे बघा, आपल्या माणसाच्या इच्छे खातर मान आणि प्रतिष्ठा कुठंच काय नसतं, एवढं विसरायचं नाही कावा.
चालेल चालेल
आज माझी पोरगी अशी गेली असती तर मी किती टेन्शन मध्ये आली असती. आज तुझ्यासारखं माझं झालं असतं का नाही?
आज तुम्हाला कळलं असन, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं.
किती त्रास झाला असता मला. त्यामुळं मी तिच्या म्हणण्याप्रमाणे लग्न लावून दिलं बघ. आणि तू पण तसंच कर.
चालेल.
आश्लेषा, ए आश्लेषा
आले आत्या.
ये.
आता तुम्ही सगळे म्हणता म्हणून
आता ही तुमची पोरगी, तिचं आधी काय म्हणणं आहे ते बघून घ्या.
माझी पोरगी हां काय म्हणणं आहे बाई?
सांग.
मला त्या मुलाशी लग्न करायचंय, ते लावून द्या.
ठीक आहे, मी अगोदर गावाचा विचार करून सगळ्या स सगळ्या लोकांचा विचार करून, जिथं पंच तिथं सरपंच, जिथं सरपंच तिथं पंच, असे विचार करून मी माघार घेतो आणि मला तुमच्या मी हे लग्न मी करून देतो. आणि दुसरी गोष्ट, त्यापेक्षा मी माझ्या बहिणीला मान देतो म्हणून मी ती ह्या तयारीला लागलो.
अहो तुम्हाला सांगू का, तुमच्या बहिणीला मी भेटलो त्या दिवशी, त्यांनी सांगितलं की आत्ता तो जरा हवेत आहे, हवेतला बी विषय नाही, पण कसं राहतं सरपंच माझा मान आहे असं आहे, आपल्या माणसांच्यात तसं काय नसतं, आपल्याला सगळ्यांना सांभाळून न्यायचं असतं, त्याच्यामुळं हा विचार करून जमत नाही. तुमच्यासाठी त्यांनी काय केलं, तुमच्या पोरीने असं करू नये, त्याच्यामुळं त्यांनी तिला घरी नेलं, समजून सांगितलं आणि आज तुमच्या पुढं परत तुमची पोरगी उभा केली. तुमच्या बहिणीने तुमच्या घरात हे सगळं घडून दिलं नाही, म्हणजे किती मोठं घर तुमचं मोडता मोडता पोरीने वाचवले बहिणीने तुमच्या.
चार दिवस रागाचे असत्यात पण समजून घे.
आज आपलं ही चार भीतीच्या आतमध्ये एवढं सगळं चाललंय ना, ते फक्त त्यांच्यामुळं, नाहीतर अख्ख्या गावात अजून बी काय राहिलं, अख्ख्या गावात झालंय तुमच्या की तुमची पोरगी पळून गेली म्हणून. हा
आता मानाने लग्न लावून दे.
ह्या सगळ्या भांड्यात पडू नका, तुमचा मान सगळं व्यवस्थित राहील. त्याच्यामुळं आता आहे ना, तिची इच्छा आहे ना, काय आपण काय करतो आयुष्यभरात, हा पोरीची काय इच्छा असती की चांगला नवरदेव भेटावा बाबा. परत कसं राहतं, चांगलं नाही निघालं, पेताड खाताड निघाला ना नवरदेव, आयुष्यभर कॉम्प्रोमाइज करावं लागतं. काय असतं पोरीचं, आपण आईबापा करून काय करणार इथं, हा डिवोर्स घ्यायचा का मग पोरीचा? त्याच्यामुळे ती म्हणती ना, ती तिच्या मार्गावर राहीन, हे लग्न लावून द्यायचं काम आहे आपलं फक्त, तिचं ती बघून घेईन काय असून.
तुझं काय म्हणणं आहे बाई?
आता मी तर सगळ्या गोष्टी तुमच्या ऐकते. माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही त्या मुलाशी लग्न लावून द्यावं, कारण तुम्ही कोण.
बरं, मी आता सगळ्या पुढे नमस्कार करतो. मी गावाला मान देतो,
अहो तुम्ही माफी मागायची गरजच नाही सरपंच, तुम्ही एवढे मोठे हस्ती इथं गावातली, पण कसं राहतं काही गोष्टी आम्हाला बी सांगावं लागतात.
पण मी गावाचा मान राखतो.
आता नवीन जनरेशन आहे आमची, त्याच्यामधले नवीन विचार येतं काहीतरी, त्या नवीन विचाराप्रमाणे आम्हाला काहीतरी तुम्हाला सजेस्ट करावं वाटलं. आता तुमच्या बहिणीने आम्हाला एवढं सगळं समजून सांगितलं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवतंय, नाही तर आमचं काय आहे, आम्ही तुमच्यापाशी लय लहान आहेत अजून. त्याच्यामुळं सरपंचांचा विषय मिटलेला आहे आता, त्यांच्या इच्छेप्रमाणे आता ते लावून देतात सगळं गोष्टी. त्याच्यामुळं हा विषय चार भिंतीच्या बाहेर जाता कामा नाही.
पण हे सगळं घडलं ते गावामुळं घडलं. आदर्श गाव आहे आणि मी सरपंच जरी असलो तर पंचाचा विचार करणं, गावाचा विचार करणं हे मला डोक्यात आलं आणि एवढ्या माझ्या बहिणीचा मान राखतो आणि मी सगळं करतो आहे.
बस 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 बस, आता सगळ्यांच्या मनासारखं झालं ना, समाधान झालं ना, मग आता मिटावतो घ्या विषय, का वाढू नका.
हो.
माझी बायको कुठं गेली?
गेले लाडू आणायला.
लाडू आणायला. लाडू जाऊ द्या, बुंदीचं जेवण मस्त पैकी, काय थाटात लग्न होऊन जाऊ द्या.
तू खुश आहे ना?
चला बरं, चल ग, कपडे घ्यायला जाऊ आपण लग्नात.
आमची शैलेशा खुश आहे, बास झालं.